बाजारात मिळणारे ताजे कोवळे हिरवेगार असे मटार संपण्याच्या आधी ही जी रेसिपी आहे ती एकदा नक्की करून बघाच. जर तुम्ही एकदा केली तर पुन्हा पुन्हा दरवर्षी न चुकता तुम्ही नक्की ते करून बघणारच. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण करणार आहोत वरून कुरकुरीत आतून चटपटीत असे मटार पनीर पॅटिस. तर करायचं आहे काय, एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. पाण्याला अशी उकळी आली की याच्यामध्ये एक कप मटारचे दाणे घातले. दोन मिनिटं मटार जो आहे तो वाफवून घ्यायचा. मटारचा रंग जो आहे तो छान असा हिरवागारच राहिला पाहिजे, पण आतून चांगले ते वाफले गेले पाहिजेत. मटार जर का निबर असेल तर थोडासा जास्त वेळ राहू द्या. आणि मग हा जो मटार आहे तो निथळून असा पाण्यातून काढून घेतला. चाळणीमध्ये वगैरे पसरवून याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. त्यानंतर या ठिकाणी आपण एक वाटण बनवत आहोत. तर याकरता सात ते आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे. एक इंच आल्याचा तुकडा याच्यामध्ये घातला आहे. भरपूरशी हिरवी मिरची घालायची आणि ही अशी आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. जो मटार आपण वाफवून घेतला होता तो थंड झाला की मग मिक्सरच्या भांड्यात काढलं. मटारला फक्त असं क्रश करून घ्यायचं, जेणेकरून मटार जो आहे तो असा अर्धवट वाटला गेला पाहिजे. आता सारण करण्यासाठी कढईमध्ये आपण थोडंसं तेल गरम केलं आहे. याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला. आता एक कपच मटार आहे त्याच्यामुळं एक छोटा कांदा याकरता पुरेसा होतो. कांदा जो आहे तो हलकासा गुलाबीसर रंगावर परतून घ्या, खूप जास्त मऊ शिजवायची गरज नाही. त्यानंतर तयार केलेली आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट याच्यामध्ये घातली. एक फक्त दोन मिनिटं आलं लसणाचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत याला परतून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये वाटलेला मटार घातला. आता जे वाफवलेले मटार आहेत ते तेलावर छान असे परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. जर का मटारमध्ये थोडंसं पाणी राहिलेलं असेल तर हे पाणी जाईपर्यंत याला दोन मिनिटं परतून घ्यायचं. हे असं परतून झालं की गॅस बंद केला आणि मग याच्यामध्ये किसलेलं पनीर घालायचं आहे. साधारणपणे एक कप किसलेलं पनीर मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार पनीरचं प्रमाण कमी अधिक देखील तुम्ही करू शकता. पनीर घालताना आपण गॅस बंद केलेला आहे, कारण पनीर जर का जास्त परतून घेतलं तर ते जे ते जास्त ओलसर असं व्हायला लागतं, त्याला पाणी सुटायला लागतं, त्याच्यामुळं पनीर घालताना गॅस बंद करायचा. हे असं सगळं छान मिळून आलंय. याच्यामध्ये थोडीशी गरम मसाला पावडर शेवटी घालायची आणि मग आवडीनुसार याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला आहे. तर हे असं आपलं छान चटपटीत असं जे सारण आहे ते तयार झालंय. सारण बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे सारण आहे थोडंसं जास्त झणझणीत आणि चटपटीत असलं पाहिजे, कारण हे आपण स्टफिंग करतोय त्याच्यामुळं वरच्या स्टफिंगला तितकीशी चव नसते, त्याच्यामुळं सारण जे आहे ते थोडंसं झणझणीत असेल तर छान लागतं.
आता जे वरचं आवरण करणार आहोत त्याकरता तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. एक मोठा बटाटा आहे आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे आहेत. बटाट्याची साल काढून बटाटा किसणीनं किसून घ्यायचा. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. आता या बटाट्याला बाइंडिंग येण्यासाठी एकतर आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालू शकतो किंवा या ठिकाणी मी पोहे बारीक करून पोह्याचं पीठ याच्यामध्ये घालत आहे. लागेल तसं पीठ याच्यामध्ये घालत मिक्स करत जा. बटाट्यामध्ये पाण्याचा किती अंश आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये पोह्याचं पीठ कितपत मावतंय याचा अंदाज घ्या. पीठ खूप जास्तही घट्ट होता कामा नये. साधारणपणे पाऊण ते एक कप पोह्याचं पीठ याच्यामध्ये मावतं. आता इथे आणखी एक सिक्रेट टिप म्हणजे बटाटा जर का थोडासा गरम असेल, कोमट असेल तर हे जे पोह्याचं पीठ आहे ते मिक्स करायला सोपं जातं. व्यवस्थित पीठ जे ते एकसारखं मिक्स होतं. जर का फ्रीजमध्ये थंड केलेला बटाटा असेल तर तितकंसं एकसारखं मिक्स होणार नाही. हे बघा, एक दहा मिनिटं याला चांगलं मळून घ्या जेणेकरून बटाटा आणि पोहे एकसारखं असं मिक्स झालं पाहिजे. आता हे असं एकसारखं मळून झालं की पॅटीस करायला घेण्यापूर्वी हात एकदा साफ करून घ्यायचे आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. या पिठाचा जो आहे तो छोट्या बॉल एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा. हा जो गोळा आहे तो अगदी छोटाही नको आहे आणि खूप मोठाही नको आहे, कारण आपल्याला सारण याच्या आतमध्ये स्टफिंग करायचं आहे. अंगठ्यानं असं दाबत दाबत फिरवत फिरवत याची ज्याप्रमाणे आपण उकडीचे मोदक करतो किंवा पराठा करतो तशी पारी करून घ्यायची आहे. हे बघा, ही अशी खोलगट अशी वाटी याची करून घ्यायची. पीठ जर का छान एकजीव मिक्स झालेलं असेल तर ही जी पारी आहे ती करायला व्यवस्थित जमते. आता याच्यामध्ये एक चमचा भरून मटार आणि पनीरचं जे तयार केलेलं सारण आहे ते भरलं. आता हे जे सारण आहे ते खूप जास्तही भरू नका, कारण बटाट्याचं जे आवरण आहे त्याला तितकासा लवचिकपणा असा नसतो. त्यामुळं अगदी आपण जसं पुरणपोळीत जास्त पुरण भरतो तसं सारण आपल्याला आतमध्ये खूप जास्त भरता येणार नाही. आणि मग कडा ज्या आहेत त्याप्रमाणे जवळ आणून असं जोडून घेतलं. तितकंसं सुबक एकजीव असं होणार नाही, पण हरकत नाही. आपण याला वरून अजून एक कोटिंग देणार आहोत, त्याच्यामुळे जमेल तितकं असं एकसारखं जोडून घ्या. शक्यतो सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्या. हे असं सील करून घेतलं की हातामध्ये दाबून याला चपटा असा आकार दिला. आता याप्रमाणे जर का तुम्हाला हातानं पारी करायला अवघड जात असेल तर याच्यावर अजून एक सोपा उपाय आहे. तो म्हणजे या ठिकाणी एक प्लॅस्टिक पेपरची पिशवी घेतलेली आहे पारदर्शक अशी. याला थोडंसं खालून वरून तेल लावून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये जो गोळा आहे तो ठेवला आणि याप्रमाणे याला हातानं दाबून असं पसरवायचं आहे. हे बघा, प्लॅस्टिक पेपरच्या मदतीनं असं व्यवस्थित याला पसरता येतं एकसारखं. पण इथे पसरतंय म्हणून खूप जास्त याला पातळ करायचं नाहीये, कारण हा बटाटा आहे, लगेच तो चिरू शकतो. थोडंसं जाडसर असंच हे करून घ्या. हे बघा, प्लास्टिक पेपर काढल्यानंतर ही अशी छोटीशी अशी पोळी याची तयार झाली जाडसर अशी. मग याच्यामध्ये चमचाभर सारण भरलं मोदकांप्रमाणे याला थोड्याफार अशा कळ्या करून घेतल्या आणि मग या जवळ आणून याला जोडून घेतलं, हलकंसं गोल करून घेतलं आणि मग दाबून याला चपटा असा आकार दिला आहे. हे बघा, याप्रमाणे सगळं सारण आणि जे पारीचं पीठ आहे त्याचे पॅटीस करून घ्यायचे. ब्रेडचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करून याप्रमाणे ब्रेड क्रम्स करून घ्यायचे. साधारणपणे चार ते पाच ब्रेडचे ब्रेड क्रम्स आपल्याला लागतात. हे असे ब्रेड क्रम्स पसरट अशा प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर एखाद्या बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि दोन चमचे मैदा असा एकसारखा मिक्स करून घेतला. थोडंसं पाणी घालून याचं असं पातळसर असं पीठ करून घेतलं. खूप जास्तही पाण्याप्रमाणे पातळ करायचं नाही. पिठाचं हलकं असं कोटिंग जी टिक्की आहे त्याच्यावर राहिलं पाहिजे इतपत याला पातळ करून घ्या. आता तयार केलेलं पॅटीस अलगदपणे याच्यामध्ये सोडलं. खालून वरून एकसारखं याला पिठामध्ये घोळवून घ्यायचं. हे बघा, याला एकसारखं असं पिठाचं कोटिंग आलं. आता हे ब्रेड क्रम्समध्ये ठेवून दाबून एकसारखं याला घोळवून घ्या. थोडंसं दाबून घ्यायचं जेणेकरून जास्तीत जास्त ब्रेड क्रम्स जे ते याला चिकटतील. हे असं ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेतल्यामुळं पॅटीस जे ते कुरकुरीत तर होतातच, पण अजून एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे जिथे वरचं आवरण थोडं थोडंफार फाटून सारण बाहेर आलेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित एकसारखं सील होतं आणि तळताना पॅटीस जे आहेत ते तेलामध्ये सुटत नाहीत. हे बघा, हे असं छान सगळ्या बाजूनी दाबून ब्रेड क्रम्स याला व्यवस्थित बसवून घ्यायचे. हे बघा, ब्रेड क्रम्सचं एक व्यवस्थित असं कोटिंग याच्यावर सगळ्या बाजूनी आलेलं आहे. आता काय करायचं, हलक्या हातानं जे जादाचे ब्रेड क्रम्स आहेत ते झटकून घ्यायचे, जेणेकरून न चिकटलेले ब्रेड क्रम्स आहेत ते इथेच पडतील आणि तेलामध्ये तळताना खूप जास्त गाळ होणार नाही. आता कधी कधी काय होतं की सगळं साहित्य घरामध्ये असतं, सगळी तयारी करून झालेली असते, ब्रेड नसतो, ब्रेड क्रम्स नसतात. मग अशा वेळी काय करायचं की सरळ ब्रेड क्रम्सऐवजी तुम्ही पोह्याचं जे पीठ आहे ते सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. पण पोह्याच्या पिठात जर का तुम्ही हे घोळवून घेतलं तर पॅटीस थोडेसे पांढरट असा रंग त्यांना येतो. या उलट ब्रेड क्रम्समध्ये छान सोनेरी असा रंग याला येतो. आता पॅटीस तळण्यासाठी खूप जास्त खोलगट कढईची गरज नाही. थोड्याशा पसरट अशा कढईमध्ये, छोट्या कढईमध्ये किंवा पॅनमध्येही हे तुम्ही तळून घेऊ शकता. तेल चांगलं तापलेलं असावं, अलगदपणे तेलात सोडायचे. लगेच यांना खूप जास्त हलवायचं नाही आहे. एकदा याला सेट होऊ देत आणि मग थोडंसं तळलं गेलं की याची बाजू पलटली. मध्यम ते मोठ्या आचेवरच ठेवूनच हे जे पॅटीस आहेत ते तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मग खूप जास्त तेल ओढलं जात नाही. हे बघा, मध्यम आचेवर याला असं तळून घेतलंय. हलक्या ब्राऊन रंगावर याला तळून घ्यायचं म्हणजे मस्त कुरकुरीत असे होतात. हे बघा, आपले गरमागरम मटार पनीर पॅटीस जे ते तयार आहेत. कट करून दाखवते. हे बघा, आतमध्ये असं भरपूर मटार आणि पनीरचं सारण आहे आणि सारण छान चटपटीत असलं की पॅटीस अतिशय चविष्ट असे होतात.
नुसत्या मटारपेक्षा पनीर घातल्यामुळं सारणाची जी चव आहे ती अजून छान येते. जे प्रमाण आपण घेतलं आहे त्याच्यामध्ये नऊ ते दहा पॅटीस आरामात होतात. चहासोबत खाण्यासाठी पाहुणे येणार असतील तर किंवा लहान मुलांना मस्त चटपटीत काहीतरी खाऊ द्यायचं असेल तर त्याकरता हे मटार पनीर पॅटीस अगदी परफेक्ट आहेत. टोमॅटो केचपसोबत अतिशय मस्त लागतात. कोण कोण हे पॅटीस करून पाहणार ते मला नक्की कमेंट करून कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.